नमस्कार मित्रांनो, परत एकदा कोकण प्रेमी सुद्या क्रिएटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओचं थंबनेल्स बघितलंच असाल. माझ्या जर पाठीमागे बघितलं तुम्ही तर त्या बॅकग्राऊंडवरून जर मुंबईकर असाल तर नक्कीच समजलं असाल. आज आपण आहोत जुहू बीचला. माझ्या पाठीमागे जर बघितलं तर पूर्णपणे हा जुहू बीच आहे आणि आज आपण मुंबईच्या एक सुंदरसं पर्यटन स्थळ म्हणता येईल आणि ही लागलेली अशी किनारपट्टी तर आज आपण भेट दिली आहे. तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्णपणे जुहू बीच आहे ते पूर्णपणे एक्सप्लोर करणार आहोत. याच्यामध्ये कोणकोणत्या वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत त्या सर्व वॉटर ॲक्टिव्हिटीजबद्दल माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर या मुंबईकरांचा जो सुप्रसिद्ध बीच आहे तो म्हणजे जुहू बीच, त्याचा संपूर्ण माहिती आणि मजा तितकीच या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा. असेच नवनवीन ब्लॉग आपण या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो.
तर मित्रांनो, जर तुम्ही जुहू बीचला भेट देण्याचा प्लॅन करत असाल तर नक्कीच मित्रांनो ट्रॅव्हल हे तितकेच इम्पॉर्टन्स आहे. तुम्ही कशा प्रकारे या बीचपर्यंत पोहोचू शकता तर पहिली जाणून घेऊया तुम्ही कशा प्रकारे या जुहू बीचला येऊ शकता आणि त्यानंतर पूर्णपणे बीचची माहिती घेऊया. तर मित्रांनो, जुहू बीचला यायचं असेल तर तुम जुहू बीच हा मेन पूर्णपणे विलेपार्ले येथे स्थित आहे आणि जर तुम्हाला या बीचवर यायचं असेल तर तुम्ही ऑटोने सुद्धा येऊ शकता, कॅबने सुद्धा येऊ शकता किंवा राज्य परिवहन मंडळाच्या बस बेस्टसुद्धा इथे अवेलेबल आहेत आणि त्याचबरोबर ट्रेननीसुद्धा तुम्ही सहजरित्या येऊ शकता. परंतु ट्रेननी तुम्ही आला तर तुम्हाला दुसरा आणखीन ऑटोने सुद्धा यावं लागेल या बीचपर्यंत. तर नक्कीच पुढे जाणून घेऊया आपण. जर वेस्टर्न लाईनवरील बघितलं मित्रांनो तर विलेपार्ले, सांताक्रूज आणि अंधेरी ही तीन सर्वात जवळची लोकल स्थानकं आहेत जिथून तुम्हाला या जुहू बीचवर जाता येईल. जस्ट हा जो रोड गेला आहे पूर्णपणे जुहू बीचला गेला आहे आणि आपण जस्ट आता जुहू बीचवर पोचलो आहोत. कारण जर बघितलं जुहू बीचवर जी जवळची स्थानकं आहेत म्हणजे विलेपार्ले, सांताक्रूज इथून तुम्हाला just walk in thirty minute अंतरावर हा जुहू बीच पाहायला भेटेल. जर तुम्ही चालत जाणार असाल तर नक्कीच तीस मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला हा बीच मिळून जाईल. परंतु तुम्ही रिक्षाने गेलात तर नक्कीच शेअरिंग रिक्षासुद्धा अवेलेबल आहेत, ज्याचं कॉस्ट असणार आहे पंधरा रुपये ते वीस रुपये असं याचं कॉस्ट असणार आहे जर तुम्ही शेअरिंग रिक्षाने जाणार असाल तर. आणि जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टचा यूज करणार असाल तर नक्कीच ते तो ऑप्शनसुद्धा अवेलेबल आहे. समुद्रकिनाऱ्याला लागूनच बेस्ट बसस्थानक आहे, त्यामुळे या बीचवर जाण्यासाठी आहे ना दोनशे एकतीस, दोनशे चोवीस आणि दोनशे एक ही या ज्या बस आहेत या बस अवेलेबल आहेत. नक्कीच मित्रांनो या हे जे बस नंबर आहे ते नोट डाऊन करून घ्या, कारण नक्कीच तुम्ही जर जुहू बीचला जाणार असाल तर तुम्ही या पब्लिक ट्रान्सपोर्टचा यूज करू शकता. दोनशे एकतीस, दोनशे चोवीस आणि दोनशे एक या बेस्ट ब बस तुम्हाला अवेलेबल्स असणार आहेत येण्यासाठी.
जर तुम्ही जुहू बीच मुंबईला भेट देण्यासाठी फ्लाईटने प्रवास करण्याचा पर्याय निवडला असेल तर मित्रांनो नक्कीच तुमच्यासाठी तो ऑप्शन्स असणार आहे की जी जो मुंबई येथे असलेले छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे देशातील एक प्रमुख आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, ज्यासाठी भारतातील जवळपास सर्व विमानांवरून उड्डाणे येथे उपलब्ध आहेत. आणि विमानाने प्रवास केल्यानंतर विमानतळावर उतरल्यानंतर तुम्ही टॅक्सी, ऑटो किंवा स्थानिक वाहनांच्या मदतीने जुहू बीचवर जाऊ शकता. तर मित्रांनो आता आपण जाणून घेऊया जुहू बीचबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो माहीत असेल की जुहू बीच हा मुंबईकरांचं खास आकर्षण आहे. पूर्णपणे संध्याकाळचं बघितलं तर तुम्हाला इथे भरपूर मोठ्या प्रमाणात पर्यटक पाहायला भेटतात. तर मुंबईकरांसाठी हे खास का आकर्षण आहे ते नक्कीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो या समुद्र चौपाटीच्या लगतच जर बघितलं तर इथे एक रेस्टॉरंट आहे ज्याचं नाव आहे नो हॉटेल रेस्टॉरंट. तर मित्रांनो नक्कीच जर तुम्ही स्टेसाठी एक बेटर ऑप्शन्स शोधत असाल तर हा एक तुमच्यासाठी बेटर ऑप्शन्स असणार आहे. कारण जर मित्रांनो बघितलं नो हॉटेल हे जे रेस्टॉरंट्स आहे ते पूर्णपणे फाईव्ह स्टार हॉटेल आहे आणि जर याची कॉस्ट बघितली तर थोडी जास्त आहे, कारण मित्रांनो नक्कीच फाईव्ह स्टार हॉटेलचे रेट त्याच्या स्टँडर्डनुसार असणार आहेत. तर ह्याची पर नाईट जे प्राईज आहे ते चौदा हजार दोनशे एकोणीसपासून स्टार्टिंग आहे, जर तुम्ही स्टेसाठी बेटर ऑप्शन्स असणार आहे तुमच्यासाठी. आणि आता आपण समोर जे पाहत आहेत ते आपल्याला फास्ट फूडचे शॉप पाहायला भेटतात. तर असे भरपूर शॉप इथे आपल्याला पाहायला भेटतात आणि नक्कीच तुम्हाला भूक वगैरे लागली असेल तर तुम्ही इथे या बीचवर फेमस असलेली पाणीपुरी, शेवपुरी याचा आस्वाद घेऊ शकता आणि पूर्णपणे तुम्ही हा बीच एन्जॉय करू शकता. मित्रांनो अजून जर रेस्टॉरंट पाहायला बघितलीत तर जुहू बीचच्या आसपास लिटल इटली, मांगी फासा, डॉन जॉनली, पेन अशी अनेक सुप्रसिद्ध रेस्टॉरंट आपल्याला इथे जवळपास पाहायला भेटतात, जी त्यांच्या पाहुण्यांना विविध प्रकारचे स्वादिष्ट पदार्थ देतात. तसेच पृथ्वी कॅफे आणि सिल्वर बीच कॅफे हे जुहू बीचच्या परिसरातील काही सुप्रसिद्ध कॅफे आपल्याला इथे पाहायला भेटतात. नक्की मित्रांनो नोट डाऊन करून घ्या, पृथ्वी कॅफे आणि सिल्वर कॅफे. सिल्वर हे जे बीच च्या परिसरातील सुप्रसिद्ध असे कॅफे आहे जिथे तुम्ही जाऊन पूर्णपणे एन्जॉय करू शकता, पूर्णपणे मस्ती करू शकता आणि या बीचचा आनंद घेऊ शकता. आणि मित्रांनो जर बघितलं ना, दुसरी गोष्ट म्हणजे इथे तुम्हाला जुहू बीचवर या त्यावेळी तुम्हाला इथे पूर्णपणे विमानांचा मोठ्या प्रमाणात आवाज आपल्याला पाहायला भेटतो आणि ही जी विमानं आहेत ते पूर्णपणे या जुहू बीचवरून आपल्याला पाहायला भेटतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो आता वाजलेत जास्त करून संध्याकाळच्या टाईमामध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे मोठ्या प्रमाणात तुम्हाला विमानांचा आवाज पाहायला भेटेल आणि विमानांचा एक वेगळाच अनोखा दृश्य आपल्याला पाहायला भेटतो. आणि आता बघितलं जस्ट आपण कॅप्चर केला आहे हा सनसेटचा व्ह्यू आहे जुहू बीचचा आणि पूर्णपणे या सनसेटचा व्ह्यू आणि या विमानांचा व्ह्यू पूर्णपणे आपण कॅप्चर करतोय. तर नक्कीच असेच वेगवेगळ्या अँगलने व्ह्यू आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतो आणि तसेच कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मित्रांनो बघितलं तर सुंदर असा हा समुद्र, अथांग समुद्र आणि सुटलेली ही गारगार हवा आणि संध्याकाळचा सनसेटचा टाईम हा ज्यावेळी आपण हे ज्यावेळी अनुभवतो त्यावेळी एक वेगळाच अनुभव आपण घेऊन जातो आणि ही एक एक अस आपल्याला एक अविस्मरणीय क्षण आपण आपल्या जीवनामध्ये एक आपल्या हृदयामध्ये एक खेचून घेतो. तर मित्रांनो, मी नक्कीच सजेस्ट करेन, जर तुम्ही जुहू बीचला भेट दिली नसाल तर नक्कीच एकदा भेट द्या, जेणेकरून तुम्ही एकतर सकाळी नाहीतर संध्याकाळी भेट द्या. त्यामुळे तुम्हाला या बीचचे वेगवेगळे व्ह्यू, सनसेट व्ह्यू पाहायला भेटतील. त्याबरोबर तुम्हाला या बीचची वेगळीच मजा घेता येईल. मित्रांनो, जर असेच नवनवीन आणि ट्रॅव्हल रिलेटेड कंप्लीट गाईड असलेले व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत असतो. जर चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओवर नवीन असाल तर नक्कीच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत असतो. तर मित्रांनो, मुंबईचा सर्वात लांब समुद्रकिनारा म्हणजे जुहू बीच हा भारतातील सर्वात प्रसिद्ध समुद्र किनाऱ्यांपैकी एक आहे, जो भारतातील सर्वाधिक भेट दिलेल्या समुद्रकिनाऱ्यांपैकी एक मानला जातो, जे पर्यटकांचे सर्वात लोकप्रिय आहे. जुहू बीच हे शांत वातावरण आणि नैसर्गिक सौंदर्य तसेच स्ट्रीट फूडसाठी प्रसिद्ध आहे, जिथे अनेकदा मुंबईतील लोक आपल्या कुटुंबासह इथे गर्दीपासून दूर एकांतात वेळ घालवण्यासाठी संध्याकाळचे येत असतात. जुहूच्या आसपास परिसर देखील मुंबईचा एक पॉश क्षेत्र म्हणून समजला जातो, जेणेकरून एक हायफाय क्षेत्र म्हणून मुंबईच्या समजला जाणारा हा परिसर आहे, जिथे बॉलिवूड आणि टी व्ही जगातील अनेक सेलिब्रिटी उपस्थित आहेत. जुहू समुद्रकिनारा नव्वदच्या शतकात मुंबईतील स्थानिक लोकांच्या पसंतीस उतरला होता, परंतु मोठ्या संख्येने पर्यटकांमुळे तो खूपच अस्वच्छ झाला होता. मित्रांनो, ज्यावेळी आपण कोणत्याही पर्यट पर्यटनाला भेट देतो किंवा कोणत्याही बीचला भेट देतो तर मित्रांनो नक्कीच एक विनंती आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या पर्यटन स्थळाला भेट देता ते नक्कीच बॉटल्स वगैरे काय किंवा कुरकुऱ्याचे वगैरे कागद वगैरे टाकू नका, जेणेकरून तिथला परिसर आहे तो अस्वच्छ होईल. तर ही एक विनंती आहे मित्रांनो. जुहू बीचबद्दल बोलायचं म्हटलं तर बी एम सीने भरपूर मोठ्या प्रमाणात हा बीच आहे तो स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला, अनेक नियम अप्लाय केले होते, परंतु जे पर्यटक येतात ते काही बोलणार त्यांना, जेणेकरून घाण वगैरे तिथेच करायची सवयच लागलेली असते. त्यामुळे कितीही गव्हर्नमेंटने आपला प्रयत्न केला तरी तो स्वच्छ ठेवणं पूर्णपणे अस्वच्छ ठेवणं हे पूर्णपणे पर्यटकांच्या हातात असतं. आणखी एक मित्रांनो एक गोष्ट सांगायची राहिली की ह्या बीचवर आपल्याला जर वॉटर ॲक्टिव्हिटीजबद्दल माहिती जाणून घ्यायची होती तर नक्कीच आता आपण वॉटर ॲक्टिव्हिटीजबद्दल माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, जर इथे बघितलं तर तुम्हाला एवढ्या काही मोठ्या प्रमाणात वॉटर ॲक्टिव्हिटीज पाहायला भेटणार नाही, कारण इथे समोर तर आपल्याला काहीच दिसत नाही, कारण पूर्णपणे हा थोडाफार खडकाळ प्रद खडकाळ पूर्णपणे बीच आहे, तर इथे आपल्याला भेटत नाही. परंतु इथे समोर बघितलं ना तर काही वॉटर ॲक्टिव्हिटीज चालू होत्या, तर त्यापैकी स्कुबा डाईव्ह होत्या. परंतु इथे मला एक गोष्ट पाहायला भेटली की इथे पॅरासेलिंग मे बी इथे मला पाहायला भेटलं नाही.
मे बी इथे काही गव्हर्नमेंटचे रिस्ट्रिक्शन्स असतील, त्यामुळे आपल्याला हे पॅरासेलिंग वगैरे ज्या ॲव्हेंचर्स वॉटर ॲक्टिव्हिटीज या वॉटर ॲक्टिव्हिटीज आपल्याला पाहायला भेटल्या नाही. परंतु जर स्कुबा डायव्हिंग करणार असाल किंवा बनाना राईड करणार असाल तर या वॉटर ॲक्टिव्हिटीज आपल्याला पाहायला भेटल्या. पण मित्रांनो, नक्कीच इथे जर पॅरासेलिंग वगैरे या वॉटर ॲक्टिव्हिटीज जर अजून चालू केल्या तर नक्कीच इथे मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला भेटेल, कारण पॅरासेलिंग ही नक्कीच पर्यटकांचं खास विशेष आकर्षण असतं, जेणेकरून त्या या ॲव्हेंचर्स वॉटर ॲक्टिव्हिटीज घेऊन एक वेगळाच आनंद, या बीचचा आनंद, त्याचबरोबर या समुद्राचा आनंद पर्यटक घेत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही प पोहण्याची आवड असेल तर जुहू बीचला तुमच्यासाठी एक योग्य ठिकाण आहे जिथे तुम्ही पोहण्याचा आनंद घेऊ शकता. याशिवाय जर बघितलं तर जर तुम्ही मुलांसोबत येत असाल, तुमच्या फॅमिलीसोबत, तर तुम्ही खूपच मज्जा करू शकता. जुहू बीचवर जर बघितलं तर फोटोग्राफी हे एक अतिशय लोकप्रिय क्रियाकलाप आहे. जर तुम्ही फोटो कॅप्चर करणार असेल, तुमच्या आठवणी कॅप्चर करणार असेल तर हे एक सुंदर असा व्ह्यू आणि सुंदर असा, मी नक्की सजेस्ट करेन की तुम्ही संध्याकाळचं या, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या अँगलने चांगले फोटोग्राफी करता येईल. त्याचबरोबर एक जीवनातील अस्मरणीय क्षण तुम्ही कॅप्चर करून एक आठवणी तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करू शकता. तर मित्रांनो, नक्कीच आपण जर मी न शेवटी एकच सांगेन, जर चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. तर मित्रांनो, तत्पूर्वी आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करणार आहोत. पुढे आपण अशाच मिळू एक आगळ्या वेगळ्या ब्लॉगमध्ये. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर जी बेल घंटी आहे तिला ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओ अपलोड करेन ती व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा पूर्णपणे सनसेटचा व्ह्यू आपण पाहत आहोत.